नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुविचार या सदराअंतर्गत यशाची पायरी तीही विद्यार्थी दशेमध्ये कशा पद्धतीनं सुरुवात करावी या संदर्भात माहिती घेणार आहोत. ही माहिती घेण्यापूर्वी आपल्याला ही माहीत असायला पाहिजे की आपण ज्यावेळेस एखादं करिअर निवडतो त्या करिअरच्या अगोदर आपली आवडसुद्धा आपल्याला जोपासता आली पाहिजे. त्या आवडीच्या माध्यमातून आपल्याला करिअर करता आला पाहिजे. हा या सुविचाराचा मुख्य उद्देश आहे. या अशाच सुविचाराच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळ्या संज्ञा तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. ते करत असताना तुमचा जो काही दृष्टिकोन सुधारण्यासाठी ज्या ज्या काही बाबी लागतात त्याही देण्याचा प्रयत्न करत असतो. यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर केले की मला अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतं आणि तुमच्या फीडबॅकच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या सूचनांना वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरे देता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या करिअरसाठी सुरुवातीपासून जागृत असतो, मात्र त्यासाठी आपल्याला काय करावं काय करू नये या गोष्टी कुठेतरी कुणीतरी सांगाव्यात असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. आता ते विद्यार्थी दशेमध्ये तुमची अपेक्षा असणं साहजिक आहे, परंतु आपल्याला कुणी सांगण्यासाठी मिळालं नाही म्हणून आपलं करिअर थांबणे किंवा त्याबाबत आपण काहीच विचार न करणे हा सुद्धा आपल्या करिअरसाठी तो एक जो अडथळ्याचा मुद्दा आहे तो ठरतो. तो येऊ नये किंवा त्यासाठी आपण आपल्या प्रयत्नाच्या माध्यमातून सुद्धा पुढे जाण्याचा प्रयत्न करावा, यासाठीच हा आजचा सुविचार आहे. तो काय आहे तो अगोदर समजून घ्या. म्हणजे काय, आपल्याला काय माहीत आहे. आता प्रत्येक शब्द यामधील महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. कारण आपण ज्यावेळेस विद्यार्थी दशेपर्यंत लहानचे मोठे झालेलो असतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शाळेत, कॉलेजमध्ये, इतर ठिकाणी या समजून आलेल्या असतात, माहीत झालेल्या असतात. आता त्या माहीत असण्याच्या पलीकडे जाऊन त्यापैकी आपण कोणती गोष्ट लवकर करू शकतो किंवा आपल्याला कोणती गोष्ट चांगली करण्यासाठी आवडते हेही सूचना आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. कारण असंख्य गोष्टी ज्या समोर आपल्याला ज्यावेळेस असतात त्यावेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीमध्येच आवड असते आणि ती आवड आपल्याला स्वतःमध्ये हेरता आली पाहिजे. ती आवड जर हेरता आली तर तीच गोष्ट आपल्याला पुढे न्यायची आहे आणि पुढचा सुद्धा आपल्याला जो भाग आहे तो म्हणजे तेच करत राहा.
की आपली आवड एकदा आपल्याला लक्षात आली किंवा आपण काय लवकर करू शकतो हे आपल्याला समजून आलं, म्हणजे आपल्याला असंख्य ज्या काही माहितीच्या गोष्टी आहेत त्या सर्वांमध्ये आपण कोणती गोष्ट लवकरात लवकर करू शकतो आणि आपण रिझल्ट देऊ शकतो अशी गोष्ट करत राहणे आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपला निश्चित एखादा छंद जोपासणे, स्पर्धा परीक्षा, विद्यापीठाच्या परीक्षा, इतर कुठल्याही परीक्षेसाठी हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. ज्यावेळेस आपण मुलाखतीला जातो, ज्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, त्यावेळेला अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मुद्द्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी असे सुविचार, अशा सर्व गोष्टी आपल्या जवळ असतील, त्याही विद्यार्थी दशेमध्ये जर असतील तर निश्चित त्याचा आपल्याला फायदा होतो आणि तोच फायदा होण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून आपण हे सुविचाराचं सदर सुरू केलेलं आहे, जे की तुमच्यासाठी अतिशय प्रेरणादायी आहे. हीच बाब आपल्या पुस्तकामधून सुद्धा ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते पुस्तक तुम्ही उपलब्ध जर करून घेतलं तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या सुविचाराचं विश्लेषण त्या पुस्तकामध्ये आपण दिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नावही तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. ते स्किल्स फॉर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स अशा पद्धतीचं ते पुस्तक आहे आणि त्यासाठीच तुम्हाला ही तयारी करायची. ती तयारी करत असताना हेही लक्षात ठेवायचं आणि लक्षात ठेवून आपल्याला पुढे जाण्यासाठीचा प्रयत्न करायचा, त्यासाठी हा प्रयत्न आहे. एवढा संदेश आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आहे. धन्यवाद.